नमस्कार, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांना 75% पीक विमा हा वाटप सुरू करण्यात आलेला आहे. तर काय अपडेट आहे काय नाही हे सगळे अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा हा जमा करण्यात आलेला आहे, तो म्हणजे खरीप हंगाम 2023 मधला. तर अद्यापही अजूनही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती काही शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळालेला नाही, तर काही शेतकऱ्यांचा पीक विमा हा फेटाळण्यात गेलेला आहे. तर सगळे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पूर्ण अपडेट आहे हा, कंटिन्यू तुम्ही बघा आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी बांधवांना एक आनंदाची बातमी, आपल्याला उर्वरित 75% पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात आले आहे. पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू झाले आहे. जिल्ह्यातील ज्या महसूल मंडळातील अंतिम पैसेवारी म्हणजे 50%पेक्षा कमी आली आहे त्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विमा हा वाटप सुरू झाला आहे. तर त्याचबरोबर ते शेतकरी बांधवांना राज्यातील 34 जिल्ह्यातील पीक विमा मंजूर झालेला असून या शेतकऱ्यांना अद्यापही म्हणजे अद्याप अजिबात पीक विमा हा मिळालेला नाही. अशा शेतकऱ्यांना सुद्धा आता कापणीच्या अंतिम अहवालानुसार पीक विमा वाटप सुरू करण्यात आले आहे. राज्यातील 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत अजिबात पीक विमा मिळालेला नाही, तर त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा वाटप हे सुरू करण्यात आलेलं आहे. तर चला तर मग आपण ते पूर्ण अपडेट आहे या ठिकाणी पाहून घेऊया. म्हणजे गावानुसार यादी आहे, 34 जिल्हे आहेत ते आपण या ठिकाणी गावानुसार बघून घेऊया. किनवट, माहूर, मुखेड, विकोली, नायगाव, धर्माबाद, उमरी, धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा, शिरूर, भूम, परांडा, कळंबी, वाशी, बीड, डाळी, पाटोदा, पडवणी, शिरूर, कासार, गेवराई, अंबाजोगाई, केज, माजलगाव, धारूर, परळी, वैजनाथ, संभाजीनगर, पैठण, फुलंब्री, वैजापूर, गंगापूर, हिंगोली, नांदेड, परभणी, परत त्याचबरोबर नाशिक, यवतमाळ, सुलतानाबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव, जालना, बदनापूर, भोकरदन, जाफराबाद, परंतूर, मंडा, अंबड, घनसावंगी, लातूर, औसा, रेणापूर, जळकोट, उदगीर, अहमदपूर, निलंगा, देवणी, शिरूर, परभणी, गंगाखेड, पुणे, पूर्णा, पालम, सोनपेठ, मानवत, सेलू, जिंतूर. तर अशा प्रकारे इथे तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. त्या पद्धतीने मी तुम्हाला गावांची नावं घेतलेली आहे. याच्या व्यतिरिक्त जर अजून पूर्ण आपल्याकडे थोडे थोडे अपडेट येत असतात, त्याच्या व्यतिरिक्त अजून जर काही अपडेट आले तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. तर या ठिकाणी 75% पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि या शेतकऱ्यांच्या बँक म्हणजेच आपला हा पीक विमा हा बँकेत जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर हळूहळू पहिल्या ते दुसऱ्या टप्प्यात, तिसऱ्या टप्प्यामध्ये पीक विमा हा जमा करण्यात येणार आहे. तर काही ठिकाणी आता हिंगोलीमध्ये पीक विमा हा वाटप सुरू झालेला आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम आहे प्रति हेक्टरीनुसार आलेली सुद्धा आहे. याच्या व्यतिरिक्त जर अजून काही नवीन अपडेट आलं तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. तर या सर्व जिल्ह्यात जी गावाणी आहे अंतिम आणेवारी 50च्या आत असणाऱ्या लाभ शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. तर I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.